Dharashiv Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मैसूर पाक. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मैसूर पाक बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. 2 वाटी बेसन पीठ, 1 चमचा खायचा कलर पिवळा, 1 चमचा बेकिंग सोडा, 1 वाटी डालडा घेतलेला आहे आणि जेवढं आपण बेसन पीठ घेतले 2 वाटी, तेवढेच 2 वाटी साखर घेतलेली आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. मैसूर पाक बनवण्यासाठी मी 2 वाटी साखर टाकत आहे. आता आपण पाक तयार करून घ्यायचा आहे साखरेचा. आणि आपली जेवढी साखर भिजल पाण्यामध्ये तेवढंच पाणी टाकायचं आहे, फक्त साखर भिजली पाहिजे. आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे मैसूर पाक बनवण्यासाठी. पाहू शकताय आपली साखर विरघळायला लागलेली आहे. तुम्ही बघू शकताय आपला एक तारी पाक तयार व्हायला लागलेला आहे. तयार झालेला आहे आपला एक तारी पाक. गॅस मिडियमच ठेवणार आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहे स्वच्छ चाळून घेतलेलं बेसन पीठ. बेसन पीठ चाळून घ्यायचंय, तसं घ्यायचं नाही. एकसारखं मिक्स करत राहायचं. मीडियम गॅसवर या पद्धतीनं मिक्स करून घ्यायचंय पीठ सगळं एकजीव. गॅस मिडियमच ठेवायचा. आता टाकणार आहे पिवळा कलर खायचा, अर्धा चमचा बेकिंग पावडर. बेकिंग सोडा टाकल्यामुळे आपलं पीठ फुलून आलेलं आहे, चांगलं चांगली जाळी पडलेली आहे. आता टाकणार आहे डालडा, गरम करून घेतलेला आहे. आपल्याला जसा पाहिजे तसा टाकायचा. गॅस एकदम मीडियम ठेवायचा, जास्त फास्ट नाही करायचा. आपल्याला पाहिजे तसं मिश्रण तयार व्हायला लागलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. वास पण मस्त खमंग सुटलेला आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेते. या डब्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. तयार झालेलं मिश्रण मी या डब्यात ओतणार आहे. 5 मिनिटांनंतर आपण ह्याच्या वड्या पाडून घेऊया. 10 मिनिटांनंतर बघू शकताय आपण आपला मैसूर पाक चांगला सेट झालेला आहे. आता मी वड्या पाडून घेते.
अजून 20 मिनटं मी असंच ठेवणार आहे आणि नंतर आपण वड्या काढूया. 10 मिनटं झाले तरी थोडंसं गरम आहे. बघू शकताय, मस्त असा आपला मैसूर पाक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय, तयार झालेला आहे आपला खमंग असा मैसूर पाक. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.